नमस्कार, मी वैद्य गौरव दिवेकर, डायरेक्टर हरिओम चिकित्सालय आणि माझ्यासोबत आहेत अ, वैद्य अवधूत शिंदे. तर अ, वरवंड गावामध्ये आम्ही हरिओम चिकित्सालय या अ, संस्थेच्या अंतर्गत आयुर्वेदिक अ, चिकित्सेमधील अनेक अ, विविध चिकित्सा पद्धती उपलब्ध केलेल्या आहेत. मी या ठिकाणी स्वतः अ, हृदयरोग आणि संधिविकारांवरती आयुर्वेदिक चिकित्सा करतोय. अ, वैद्य अवधूत शिंदे हे अ, मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघ्याचे विकार यांच्यावरती आयुर्वेदिक चिकित्सा आणि त्यांनी विशिष्ट विकसित केलेल्या थेरपींवरती काम करतायत. आणि आमचे एक सहकारी मित्र आहेत डॉक्टर दीपक गांधी, तर हे अ, आयुर्वेदिक पद्धतीने कॅन्सर चिकित्सेचं कामकाज पाहत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या चिकित्सालयामध्ये अ, दररोज डॉक्टर गणेश हराळे उपलब्ध असतात. डॉक्टर गणेश हराळे यांनी हे योग थेरपी आणि ॲक्युप्रेशर या चिकित्सा पद्धती यांनी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आम्ही आम्हाला अ, सांगण्यासाठी आनंद होतोय की आम्ही आता अ, दौंड तालुक्यातील अ, खेडेगावांमध्ये आमच्या चिकित्सालय आणि आमच्या सहकारी डॉक्टर मित्रांच्या मदतीने अ, आरोग्य संबंधीचे विविध कॅम्प आयोजित करणार आहोत. आणि अम, त्या कॅम्पमध्ये राजीव गांधी अ, निराधार योजनेअंतर्गत किंवा श्रावण बाळ योजनेअंतर्गत जे काही अ, गरजू रुग्ण असतील तर त्यांना आम्ही या ठिकाणी मोफत चिकित्सा पुरवणार आहोत. धन्यवाद.
तर येत्या पंधरा तारखेला पडवी माळवाडी या गावामध्ये आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अ, एकाच थेरपीमध्ये तीस टक्के ते सत्तर टक्के वेदनांपासून आराम हा आपला मेन मोटो आहे. ह्याच्यामध्ये गुडघेदुखी असेल, मानदुखी असेल, कंबरदुखी असेल, ह्याच्यामध्ये आपल्या मणक्याचं पोस्चर अनालिसिस करून आपण ह्याच्यामध्ये अ, विविध थेरपींचा वापर करून, गरज पडल्यास पंचकर्म उपचारांचा वापर करून, जर आपल्या शस्त्रक्रिया हाच एकमेव जर पर्याय दिलेला असेल डॉक्टरांनी, तर तुम्हाला भीती वाटत असेल तर या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं कारण नाही. प्राचीन काळापासून चालत आलेली जी आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आहे, काही योग थेरपीज आहेत, काही फिजिओथेरपीज आहेत, काही ॲक्युप्रेशर थेरपीज आहेत, काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या सर्व सर्व गोष्टींचं निराकरण जे आहे, वेदनांचं निराकरण हे आपण विना शस्त्रक्रिया आयुर्वेदानुसार शक्य आहे. या संदर्भामध्ये आपण पंधरा तारखेला नक्की भेटू. नमस्कार.
मी हरिओम हॉस्पिटलमधून बोलतोय. गेली दोन महिन्यापूर्वी पायाला जखम झाली होती. एक महिना ॲलोपॅथीचं बघितलं, त्याने काहीच झालं नाही. त्याच्यामुळं परत हरिओम हॉस्पिटलमध्ये आलो आणि त्यांनी जे आयुर्वेदिक उपचार केले त्याचा फरक असा झाला की माझी जखम आता फक्त दहा ते पंधरा टक्के राहिली, नाही तर पूर्ण जखम बरी झाली. असा माझा स्वतःचा अनुभव आहे. हरिओम हॉस्पिटलचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर आपल्या माळवाडीमध्ये सोमवारी अकरा वाजता येणार आहेत. तरी सर्वांनी त्या ठिकाणी येऊन आपापले जे आजार असतील ते सांगायचे आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.